श्रीरंग गणपत, भाजी मंडई चिपळूण, अण्णासाहेब कर्वे मंडईचा पहिला व्यापारी. जी मंडई एकोणीसशे एकोणऐंशी साली दहा ऑक्टोबर तीस ऑक्टोबर एक ऑक्टोबर एकोणीसशे एकोणऐंशी साली चालू झाली, तिथपासून मी भाजीचा व्यापारी आहे. बरोबर आहे की नाही? हां, तिथपासून मी भाजीचा व्यापारी. अण्णासाहेब कर्वे भाजी मंडईत पहिल्यांदा एक ते सदतीस गाळे होते. त्यावेळेलासुद्धा अशी कारवाई होती, पण ती कडक कारवाई होत न नव्हती. पण नंतर सर्व भाजीवाले बाहेर आले आणि भाजी मंडईचं जे होतं स्थान ते कमकुवत झालं. त्याच्यानंतर जो तो भाजीपाला जिकडं तिकडं विकू लागला. त्याच्यानंतर ठराविक काळासाठी भाजी मंडईतले जे व्यापारी होते ते आपले दरवर्षी टेंडर तीन वर्षां भरायचे आणि ते आपले गाळे परत घ्यायचे. त्या नंतर भाजी मंडई जवळजवळ दोन हजार चार साली आम्ही आंदोलन केलं, सगळ्यांना एकत्र घ्या, तरीसुद्धा काय ऐकले नाही.
आजची जी कारवाई झाली त्याबद्दल काय सांगायचं तुम्हाला?
आजची आजची कारवाई सांगतो सुरुवातीपासून. मी जवळजवळ दोन हजार सात साली मंडई पडली, आम्ही उद्ध्वस्त झालो. भाजी मंडईतले सर्व व्यापारी जे वीस पंचवीस गाळाधारक होते ते सगळे उद्ध्वस्त झालो. त्यावेळेला नगरपालिकेने आम्हाला सांगितलं की तुम्हाला एक वर्षाच्या आत भाजी मंडई तयार करून देतो, परंतु ती सदर भाजी मंडई त्यांनी एकदम फालतू आणली. फालतू म्हणजे अति फालतू, म्हणजे ज्यात दहा व्यापारीसुद्धा राहू शकणार नाहीत, सरळ धंदा करू शकणार नाहीत. भाजी मंडई आज भाजी व्यापारात जवळजवळ अडीचशे ते तीनशे व्यापारी यांनी किरकोळ जे पावती फाडायची सुरुवात केली, त्यामुळे अडीचशे ते तीनशे व्यापारी चालू केले. नंतर कोण मध्यस्थी काय कारवाई करायची, परत कारवाई बंद करायची, असं सदर धरसोड धरसोड होतं ह्यानं ते चालू होतं. त्यामुळे भाजी मंडई जी बांधली ती अपुरी असल्यामुळे ज्याने त्याने आपल्या आपापले जे भाजी मंडईतले गाळाधारक होते त्यांनी गाळे घेतले. ते काय सदन होते ज्यांनी बँकेचे कर्ज काढून गाळे घेतले, कारण त्यांचे व्यापारी प्रस्थापित व्यापारी होते ते आज पंचवीस ते तीस वर्षाचे, त्यांनी व्यापाऱ्यांनी गाळे घेतले. गाळे घेतल्यावर त्यांनी धंदे चालू केले गाळ्यातनं. नंतर आमची भाजी मंडई ही चुकीच्या पद्धतीने बांधल्यामुळे आम्ही कोणीही भाजी मंडईच्या टेंडर पद्धतीमध्ये भाग घेतलेला नाही, त्याच्यामुळे ती मंडई तशीच पडून राहिली. सदर ह्याच्यात परत भाजी मंडईच्या समोरच्या आवारातसुद्धा भाजीवाले फक्त म्युन्सिपाल्टी कोणाची पन्नास रुपये, कोणाची वीस रुपये, कोणाची साठ रुपये, कोणाची ऐंशी रुपये अशी कुठेही बसून ही रोज पावतीचे जे धोरण धरसोड झालं, त्याच्यामुळं हा बाहेरचा व्यापार कुठेही वाढा, कुठेही बसा, पावती फाडा, धंदा करा, ही म नगरपालिकेची जी पहिली होती पद्धत, त्याच्यामुळं हा जो बाजार वाढला सगळा बाजारात, मग कोण पा कुठलाही माणूस यायचा, माल आणायचा, ओतायचा जागेवर, फक्त पावती वीस रुपयाची फाडायची. आणि ज्या ज्यांनी गाळे घेतलीत त्यांना काही नाही, त्यांचा काय धंदा आव आवरत आला सगळ्यांचा. आता तशी भाजी मंडई पाडल्यापासून मुळे सबंध बाजारपेठसुद्धा उद्ध्वस्त झाली. आम्ही त्यावेळेला सांगित होतो की भाजी मंडई पाडू नका. एक पूर्वीच्या लोकांनी जी जागा आरक्षित करून जे बाजारचा कणा आहे भाजी मंडई, ही भाजी मंडईसुद्धा त्यांनी पाडल्यामुळं बाजारपेठ पण उद्ध्वस्त झाली. आज बाजारपेठची अवस्था झिरो आहे, झिरो बाजारपेठची, चिपळूण बाजारपेठची अवस्था. तर असे आणून आणि शेवटी काय, जो तो बाहेर माल येऊन लावतोय, त्यामुळं कापडवाल्यांचा का
बाजारपेठ उद्ध्वस्त म्हणजे रस्त्यावर लोक बसल्यामुळे.
आतल्यावर जो लोक बसेल, तुम्ही का हे करताय कारवाई कर, केव्हा तरी अशी करताय, पण ती धरसोड कारवाईमुळं आज केलं उद्या बंद, आज केलं उद्या बंद.
आज जी आता जी कारवाई झाली त्याबद्दल काय बोलायचं?
नाही, अभिनंदन करतो सगळ्यांचं. अशीच कारवाई झाली पाहिजे, व्यवस्थित झाली पाहिजे, पण कायमची झाली पाहिजे.
ओके.
हां.
आज जी चिपळूणातली जी नगरपालिकेने कारवाई केली आहे ती खरोखर उत उत्कृष्ट आहे. ही कारवाई कंटिन्यू झाली पाहिजे. महिन्यातनं एक पाच वेळा, चार वेळा झाली पाहिजे. कारण का आम्ही धंदे टाकून इथे बसलेलो असतो, पण काय होतं, रस्त्यावर लोकांना मिळतं, त्यामुळे दुकानात कोण जास्त येत नाही. त्याच्यामुळे मा- गर्दी इकडची टॉकीच्या पुढे तर गर्दी अशी असते, त्यामुळे पब्लिककडे आतमध्ये यायला मागत नाही, लोकांना गाड्या लावायला जागा मिळत नाही. त्यामुळे ही कारवाई कायमस्वरूपी झाली पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
तीन फुटाचा विषय आहे, रस्त्यावर तीन फुटाचा गाडी लावलेली असते, ह्याच्यासाठी नगरपालिकेने काहीतरी टू व्हीलर लावायला एका साईडला, कुठं नगरपालिकेच्या साईडला किंवा भाजी मंडईच्या साईडला कुठेतरी नियोजन करावं की त्याच्यामुळे पब्लिकला आणखीन इथं रस्त्यावरती वाव मिळेल यायला जायला, त्यामुळे ट्रॅफिक पण जाम होणार नाही.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.